नमस्कार मंडळी, तर आज आहे ना खवा आणि डाळीच्या पिठाची खीर केली. तर वाटत असेल ना की डाळीच्या पिठाची खीर कशी बनवली आणि ती जमल का, फुटली असेल का, नासली असेल का? पण असं काही नाही, डाळीची पीठ आणि खवा याची खीर आहे ना खूप छान लागते ही रेसिपी. तर ही रेसिपी कुठंच बघायला मिळणार नाही तुम्हाला. तर इथं आहे ना 2 लिटर दूध घेतलं, 1 लिटरची एक पिशवी आहे. तर असं 2 लिटर दूध घेतलं. तर खीर अशी भरपूर करत असते मी नेहमी. तर 2-3 म्हणजे 8-9 दिवसापर्यंत खीर चांगली राहते फ्रीजमध्ये, जसं लागेल तसं गरम करून आपल्याला घेता येते. तर मी थोडी जास्तच करते, मुलांना जास्त आवडते माझ्या. तर 2 लिटर दूध असं मी पातेल्यामध्ये फोडून घेतलेले आणि आता हे त्यात मी पाणी मिक्स केलेलं नाही आहे, म्हणजे पिशवीतून वगैरे पाणी टाकलेलं नाही. नंतर आपल्याला पिठात पाणी टाकूनच टाकायचं आहे थोडं पाणी तरी. तर एकीकडे आहे ना दूध तापायला ठेवलं आणि एकीकडं 250 ग्रॅम इतका खवा घेतला. तर 2 लिटर दुधाला 250 ग्रॅम खवा लागतो. 1 लिटर दूध असलं तर 125 ग्रॅम इतका खवा लागतो. तर 2 लिटरला 250 ग्रॅम खवा तर असं आहे ना थोडंसं भाजून घेतला. थोडा कडक असतो पण तो गरम झाल्यावर थोडा वितळतो. वितळल्यानंतर उगं थोडंसं आपल्याला किंचित भाजून घ्यायचं, फक्त फक्त असं गरम केल्यासारखं. तर आता भाजून झालेला आहे खवा, गॅस बंद केला आणि त्याच्यानंतर सगळा खवा मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. आणि हे जे कडेचं आहे ना आता हे, तर ह्याच्यात काय करणार, थोडंसं पाणी टाकून कढई आपली स्वच्छ धुवून घेणार आणि त्याच्यानंतर परत एकदा कढई धुवून मी नंतर त्याच्यात मोठे 2 चमचे इतकं तूप टाकलं आहे गरम करायला. आणि 2 लिटर दुधाला जसं आपण असं 250 ग्रॅम खवा घेतला तर त्याच्या अर्ध डाळीचं पीठ घ्यायचं आपल्याला 125 ग्रॅम इतकं. तर थोडंसं जास्तच पडलं, मी असं अंदाजानेच पीठ घेतलं. जरा खिडकीमध्ये ऊन येतं ना तर थोडं कमी जास्त होतं, थोडं अंधार पडल्यावानी होतो त्याच्यावरती, थोडा उजेड अंधार असं होतं आहे उन्हामुळं. तर 125 ग्रॅम इतकं पीठ असं अंदाजानेच घेतलं. तर ते पण असं थोडंसंच आपल्याला 2 चमचे तुपामध्ये भाजून घ्यायचं. तर एकीकडे आहे ना दुधाला पण सारखं चमच्याने हलवत राहायचं, कारण काय होतं दूध जास्त असलं ना की खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळं खाली लागू द्यायचं नाही. असं 2-2 मिनटाला फिरवत राहायचा चमचा. तर मध्यम गॅसवरती मी दूध तापायला ठेवलं आणि असं इतकं डाळीचं पीठ असं इतकं भाजून घेतलं. तर थोडंसंच भाजलं, जास्त भाजायचं नाही, फक्त असं छान थोडंसं लालसर व्हायला लागलं की पीठ काढून टाकायचं. नंतर तेच पीठ मी पुन्हा त्या भांड्यात टाकलं ज्या भांड्यात आपण खवा काढलेला आहे. तर थोडं मला पीठ जास्त वाटलं होतं ना 125 ग्रॅमला, तर मी थोडंसं पीठ काढून ठेवलं बाजूला, असं अंदाजाने घेतलं आहे. तर आता थोडंसंच पाणी टाकलेलं आहे ना आपण कढई धुवून, त्यासाठी मग आता थोडंसं पाणी टाकलं, कारण दुधामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर ह्याच्यातच थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करावं लागतं. तर खवा आणि डाळीचं पीठ असं एक जीव मस्त छान करून घ्यायचं.
आणि दुधाला उकळी आली ना, तर उकळी आली आल्या ताबडतोब असं पातेलं मी खाली उतरून घेतलं. गॅसच्या खाली उतरून घ्यायचं अगोदर पातेलं, गॅसवरती असताना टाकायचं नाही आहे आपल्याला ते सारण. तर उकळलेलंच दूध आहे, असं ताबडतोब खाली काढून घेतलं आणि ताबडतोब हे पीठ जे मिक्स केलेलं होतं ना सारण, तर हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. दूध एकदम गरमच आहे. आता थोडं पाणी जरी जास्त टाकलं ना आपण तरी पण चालतं. तर आता ते पातेलं जे आहे ना सारणाचं, अशी आपली खीर झालेली आहे. अजून त्याला उकळी आल्यानंतर एक उकळी घ्यायची आपल्याला. सारण टाकल्यानंतर अजून थोडीशी ती घट्ट होईल आणि असा पिवळसर कलर येईल त्या खीरला. तर हे पातेलंसुद्धा थोडंसं पाणी टाकून मी धुवून टाकून दिलं आणि आता एकच चमचा तूप टाकलं. ह्या खिरीला चमचासुद्धा जास्त चालत टाकलं नाही तरी चालतं. आणि फक्त बदामाचे तुकडे, तुम्हाला लागलं तर चारोळे किसमिस टाकू शकता, पण मी फक्त बदामच टाकते. आणि 2 लिटरला मी बरोबर 250 ग्रॅम इतकी साखर घेतली. 1 लिटर दूध असलं तर 125 ग्रॅम साखर घ्यायची. आता 2 लिटरला मी 250 ग्रॅम साखर घेतली आणि त्याला एक उकळी आणून घेते. उकळी पण मध्यम गॅसवर आणायची, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही. आणि ही खीर अशी झाली. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. तर अशी खीर नक्की ट्राय करून बघा. डाळीच्या पिठाची खीर कधी ऐकलेली नाही आहे, पण ही खीर खूप छान लागती खायला. हिच्याबरोबर नुसती पिलं तरी चालतं किंवा खीरपुरी पण खाल्लं तरी पण छानच लागती. तर अशी खीरची रेसिपी झाली. आवडली तर लाईक करा.